शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना चालू होतोय आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक असा पावन असा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र असा तसा नाहीये. हा मंत्र जो पण जपेल त्याला तीन दिवसामध्ये चमत्कार पाहायला भेटेल. खरं सांगतोय, प्रामाणिकपणे सांगतोय, आत्मीयतेने सांगतोय. जो पण मनुष्य, जो पण भक्त हा मंत्र रात्री झोपण्यापूर्वी फक्त दहा मिनिटं जरी जपतोय ना, त्याच्या जीवनामध्ये आनंद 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 आनंदच येणार आहे. दुःख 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 अगदी दूर जाणार आहे. खूप सुंदर असा दिव्य असा स्वामींचा एक मंत्र आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, याच्यामुळे तुमच्या घरामध्ये प्रगती होईल, तुमच्या जीवनामध्ये प्रगती होईल. जर तुमच्या घरामध्ये बाधा असतील, दोष असतील, संकटे असतील, त्रास असेल, दुःख असेल, दरिद्री असेल, अक्षरशः घरातून निघून जाईल. कारण हा या मंत्राचा प्रभावच एवढा आहे. तुमच्यामध्ये असणारी जी नकारात्मकता असेल ती नकारात्मकता अक्षरशः तुमच्यापासून पळायला सुरुवात होईल. बघा, या श्रावण महिन्यामध्ये रात्री रात्री झोपण्यापूर्वी आपण सगळ्यांनी हा मंत्र नक्कीच जपला पाहिजे. बघा, याच्यामुळे स्वामीराया आणि भोलेनाथ भोले बाबा आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. आता भोले बाबांचं कसं आहे सगळ्याला तर माहित आहे. भोले बाबा हे भोले भंडारे आहेत. ते भक्ताला सहजपणे काही देऊन टाकतात. रावणाचंच उदाहरण घेतलं तर बघा, रावण परमश्रेष्ठ असा विद्वान होता, भक्त होता. त्याने भगवान भोले बाबांना प्रसन्न केलं. प्रसन्न केल्यानंतर भगवंताकडून आत्मलिंग घेतलं, त्याच्यानंतर सोन्याची लंका घेतली. खूप असे भगवंताचे आशीर्वाद त्याने घेतले. म्हणजे भोले बाबा असं पाहत नाहीयेत चांगला आहे का वाईट आहे. भोले बाबांना आवडती ती म्हणजे निस्वार्थ भावनेने केलेली भक्ती, आणि त्या भक्तीवर त्वरित प्रसन्न होणारे दैवत म्हणजे भोले बाबा आहेत. जगाचे बाप, परमपिता, परम परमेश्वर म्हणजे भोलेनाथ. त्यांना डिस्ट्रॉयर असेही म्हटलं जातं. तर आता मला या भोले बाबांचा तुम्हाला मंत्र सांगायचा आहे, कारण या मंत्रातून आपल्या सगळ्यांची नक्कीच प्रगती होणार आहे, अनेक संकटातून आपली सुटका होणार आहे. तर सगळ्यांनी आता हा व्हिडिओ आत्ता बघताय तुम्ही, नंतर बघताय, मी तर म्हणतो आजपासूनच तुम्ही ही सेवा चालू करा श्रावण संपेपर्यंत. बघा तुम्हाला दिव्य अशी प्रचिती येणार म्हणजे येणार. फक्त मनामध्ये किंतु परंतु न आणता पूर्णपणे भगवान भोलेनाथांना आपण शरण जायचंय. शरण गेल्यानंतर हा मंत्र आपण बोलायचा आहे आणि त्याच्यानंतर चमत्कार आपण आपल्या जीवनामध्ये पाहायचे. तर आता मी तुम्हाला सांगतो, स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपल्या सगळ्यांचे सद्गुरू. आता स्वामी समर्थ महाराज ज्या काळामध्ये होते, ज्यावेळेस स्वामी अक्कलकोटमध्ये होते त्यावेळेस बघा भक्तगण जमलेले असायचे किंवा स्वामी शांत बसलेले असते असायचे, स्वामी कुठेही चाललेले असायचे. अचानक स्वामींच्या मुखामध्ये खडखडीत आवाजामध्ये एक मंत्र निघायचा, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. का बर निघत होता का स्वामी? स्वामी तर स्वतः ब्रह्मांड नायक होते, परमेश्वर होते, परमात्मा होते, तरी पण स्वामी हा मंत्र का जपत होते? याच्या मागे काय रहस्य होतं? याच्या मागे एकच स्वामींचा उद्देश होता. स्वामींना सर्व सकल जनांना, सर्व समाजाला, सर्व भक्तांना एक दाखवून द्यायचं होतं की हे पहा, मी स्वतः परब्रह्म असून सुद्धा मी त्या परब्रह्माची आठवण काढतोय, मी त्या परब्रह्माचं नामस्मरण करतोय आणि तुम्हीही माझं पाहून सगळ्यांनी नामस्मरण केलं पाहिजे. आता हा स्वामींचा महामंत्र होता. आता हा स्वामींचा महामंत्र आपण जर जपला तर विचार करा आपल्या जीवनामध्ये काय काय चेंजेस होतील. मी म्हणत नाहीये की स्वामींनी एवढं आपल्याला जमणार आहे, पण थोडस तरी आपण मंत्र जपू शकतो. दहा मिनिटं तरी आयुष्यातला आपण नक्कीच काढू शकतो, कारण हा परम उच्च कोटीचा असा मंत्र आहे. हा स्वामी समर्थ आईचा मंत्र आहे. याच्यामुळे दोन देवता प्रसन्न आहेत, म्हणजे स्वामी महाराज आणि दुसरे म्हणजे भोले भंडारी, भोले बाबा. बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, नाही आवडला डायरेक्ट डिसलाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय मंत्र लिहायला विसरू नका. नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.